बारा वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसांच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक वर एक, एक, एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला इमिडिएटली त्या तो तरुण आहे त्यांना पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतला आणि विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली म्हणून त्याच वेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याच्याबरोबर बरोबर आले होते त्याची सुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी वा व्हायरल झाला होता आणि आ, एक इमोशन हायट अँड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनिटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला आवाहन केला सिटीजन्सला अहवाल केला काही लोकाला काही ठिकाणी थांबण्यात था आला आ, अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला सध्या गा गावात आपण आता उभे आहात गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न सध्या नाही आहे शांतता आहे आणि नागरिकाला वाहन आहे की असे प्रकारचे जर कोणी र्युमर्स वगैरे येत आहे जसं तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला पोलीस आपला काम करत होती तर तसे प्रकारे पोलिसांवर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोलिसांपर्यंत पोहोच करा पोलिसाला तपास करून त्याला लॉजिकल अँड पर्यंत जाणार आहे कुठल्याही प्रकारच्या कायदा व स्वस्थाचा प्रश्न निर्माण केला ते सर्वात त्रास होते असा न करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची कायदा व स्वस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नाही असं आमचं नागरिकाला याच्यामध्ये यामध्ये आता सध्या आमची टीम जाहे आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करता है एक दोन ठिकाणे काही शेड होते तीनचे शेड वगैरा आहे ते सीनचे शेड एक दोन त्याचे नुकसान झालेला एका ठिकाणी एक वाहनाचा सुद्धा नुकसान आहे असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्जर्व करून रेकॉर्ड घेत यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमची पद्धतीने तपास ते चालू आहे काही लोकांना अहवाल पद्धतीने काही लोकांना सोबत घेऊन बसून पोलीस स्टेशनला बसून असे पद्धतीने हे शांत करण्यात आले आहे